ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने आयोजित केलेल्या सहकार मेळाव्यात पालकमंत्री नितेश राणेंनी सहकार भवनसाठी जागा उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली. या मेळाव्यात मंत्री राणे काय म्हणाले पाहूयात.
प्रमोदजीने व्यासपीठावरच घोषणा करून टाकली. बघा, असा विश्वास असला पाहिजे. ते पालकमंत्री पूर्ण ऐका बा, टाळ्या मारा. म्हणजे पालकमंत्री घोषणा करण्या अगोदरच मी घोषणा करून टाकणार आणि तो माझा पालकमंत्री पूर्ण करेल न विचारल्यापेक्षा, हे विश्वास माझ्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आणि म्हणून मला असं वाटतं ते आमच्या वैभववाडीची गरज आहे. म्हणजे आमचे प्रमोदजी बोलतात असा विषय नाही, पण आमच्या वैभववाडीची गरज आहे की इथे सुसज्ज असा मोठा वैभववाडीच्या साजे असा मोठा एक हॉल बांधण्याची जबाबदारी आणि घोषणा ह्या निमित्ताने मी इथे करतो, एवढंही या निमित्ताने आपल्याला सांगतो. अजून एक घोषणा मला करायला लागेल, कारण का मला प्रमोदजींना पूर्ण भाषण स्टेजवर बसून मला ऐकायला लावायला लागेल, म्हणून अजून एक घोषणा मला करायची आहे. जे खरेदी विक्री संघासाठी जे काही सहकार भवन साठी जे कलेक्टरांकडे जी फाईल आहे, माझं आत्ताच त्यांचं बोलणं झालंय, ती फाईल क्लिअर होईल आणि तो विषय तोही 3 गुंठ्याचा पुढे आपण करू, जेणेकरून त्याची काय तुम्ही चिंता करू नका. एक तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आज विकास असो, सहकार असो, ह्याच्यासाठी सुवर्ण काळ आहे. केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे, मोदी साहेबांसारखा विकास पुरुष आपल्या देशाचे नेतृत्व करतायत. सहकार खातं हे आमच्या अमित शाह साहेबांकडे आहे. त्यांनी गुजरात डीसीसीच्या माध्यमातून, गुजरात जिल्हा बँकेच्या माध्यमातून गुजरात राज्यामध्ये ज्या पद्धतीने सहकार क्षेत्रामध्ये काम केलंय ते आज देशाचं सहकार खात्याचं नेतृत्व करताय. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब नेतृत्व करतायत, त्याच्याबरोबर आमचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. सहकार मंत्री जे आमचे बाळासाहेब पाटील आहेत ते कॅबिनेटमध्ये माझ्या एकदम बाजूला बसतात, माझे अतिशय चांगले संबंध त्यांच्याबरोबर आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमचा आमदार आहे. म्हणजे हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या बाजूने असल्यामुळे सहकार या क्षेत्रामध्ये आता आपण मागे बघू नये, हे आवर्जून तुम्हाला सर्वात प्रथम मी इथे या निमित्ताने सांगतो. कारण का ह्याच्यापेक्षा चांगली पोषक परिस्थिती कुठली हा विचार कधीतरी तुम्ही करा. तुम्ही काही मोठा निर्णय डोक्यामध्ये ठेवा, काही मोठा प्रकल्प आखण्याचा विचार करा, सरकारकडे मोठ्यातली मोठी मागणी करा.
आजच्या तारखेला ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांची महाराष्ट्र सरकारमध्ये ताकद आहे, वलय राजकीय वजन आहे, तुम्हाला नाही बोलण्याची ताकद कोणालाच नाही आहे, हे तुम्ही पहिलं डोक्यामध्ये नोंद करून ठेवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.